वेगवेगळ्या पद्धतीने फायदो तो छच नाही. आणि कारण असे एक समाज प्रतिनिधीकरण जत्रा मन शक्य जत्रा काम करेल मग प्रयत्न कीधो છું. मग काही केरो कोणी की बा सबज वात माथी वेगो वे, मग काही परमेश्वरी छे सबज माथी काही वे कोणी वे, काही वेगो वे उन्नीस बीस मार्कंती तो मन समजन लेणो किंवा मन पदरे लेणो वही તમારી जबाबदारी છે ને की एन ठीक ठाक कर बा आपण विचार पण समजन लो. कारण वो प्रस्ताव लाए थे तेलुगु अकॅडमी, वो प्रस्ताव लाए थे मला वाटत पंजाबी गुजराती अकॅडमी, वो विशेष लक्ष कोणी आहे वाळा. आज वो अकॅडमी बंजारा अकॅडमी माध्यमेती सवार हमारे में जो काही छोटो मोटो साहित्य
वरबादे माई चालो, कृपया माही कोई गर्दी मत करो. हेटे बैठे जिन्होंने Social मीडिया की थोड़ी होटो होटो सरकार. और जसो मग सुरुवातीने केला होतो वसोच आपण सिनून मालम सर आता आयवाळे सव्वीस तारीखेनं जे सभा वेवाळी जवळ नियोजन बैठके सर्व माझे मोठे मोठे हातेमले थाणी वरबादे मग ऑल इंडिया बंजारा सेवा संघ प्रदेश अध्यक्ष भाऊला भाऊला माननीय राजपाल सिंह राठोड भाऊ, माननीय राजपाल सिंह राठोड भाऊ आता मेले सर.
असं घे, असं घे. से
बरोबर आत्मीय आदर्श स्वागत करवाळे येते कोणी करे कोणी लेते
आले
नवनाथ भाऊ आणि कोळी भाऊ, नवनाथ भाऊ थांबो
आता होने लगे, सब मिल जाएगा तुमको, खाना मिलेगा, चाय मिलेगा.
भाऊ भाऊ ये पट्टी आपण आता स्वागत होमेच. आपण जे उद्देश सर्व आता आलेले हा उद्देश साध्य करणं घणो गरजेचं होतं. तम भाऊ रांगा अकोला आणि मेहकरेन जायचं मशीन हातोडा विनंती करू तू कोई पुष्पगुच्छ लेना अंगा ना आणू बस शेण विनंती करू तू आपण कृपया स्थान पल्लवी जाओ.
तुम्हाला देतो मी. अंदा नाही आणलं बोलतो तुम्हाला.
शेरवडीती भाऊ स्वागत स्वीकार करली देत. आपण शेनुरो बताय टेमेन तम सेवेनं स्वागत करो, सेवेनं व्यवस्थित बाहेर फोटो लो. फक्त जे उद्देश सर्व आता आपण आलेले का हा उद्देश साध्य करा. शेण विनंती करू तू वारंवार मार भाई गंगोयो सगळा चलो कृपया आपण विचार मंच करती थोडा बाजून सरक जाऊ. भाऊ कृपया सेवेन थांबो. केशव भाऊ आता अंगावर थोडा थांबो. शेनूना विनंती करू तू हात जोडून विनंती मत करो. आपण जे उद्देश सारू आमेले जा हा उद्देश साध्य करा. आपण जे उद्देश सारू आमेले जा हा उद्देश साध्य करा. सेवेना काका बेसो है भाऊ, भाऊ बेसो नहीं है भैया है भाऊ.
एक काम करो.
सेवालाल महाराज की. गिरनेरा ग्रामपंचायत निलेश भाऊ सरपंच निलेश भाऊ चव्हाण आणि उन्हें सहकारी वो तयार रहनु. कृपया बेस जाओ जर वेगो तो बोली
चला चला
निलेश भाऊ चव्हाण ग्रामपंचायत.
आणि उमय हमार गोर बंजारा समाजेर लोकेरच खऱ्या अर्थाने छपचार व्यवहार. तो हे असे पद्धतीचे काम खरे प्रयत्न पोराकडे हमार चालूच. आज मग तुमने ना हीच क्योंकि वेगवेगळ्या पद्धती आज जो समाजेर प्रश्न सुटी चाहो वो असे पद्धतीने एक मारो प्रयत्न छ, वसो दुसरे दुसऱ्या पद्धतीने करते आहोत. अब हमार काही भाई लोक केले की बा हनु वे जाय तनु वे जाय, मन हनु केलो तर तुमने ना काय हमारा विरोध छे नहीं. आज सत्ता में हम चा जिंदाबाद मुर्दाबाद हे तो चालूच रहते. आज हम चा तो हम जिंदाबाद करन लोके हमार प्रश्न सोडा रहता, सवार हम विरोध जर चलेगे राजू भाऊ तो हम मुर्दाबाद करिए, जो सत्ता में वो जिंदाबाद करिए, पण समाजेर प्रश्न सुट्टी चाहो ही भूमिका प्रामुख्याने सभेत रही चाहो. आणि आज मग तुमने सभेन हीच केवाळचू की नंगारा लोकार्पणे सारू हम जना बला रेचा जना इतरी विषय हम मांडेच वाळचा, इतरी विषय मांडेच वाळचा आणि समाजेर जो विचारवंत लोक होने क्रांती हम माहिती ले रेचा की आज हमारा आरक्षण विषय महत्व है. कारण आज हमारच भाई हमार कर्नाटके मार भी नातेवाईक छ, तेलंगणा मार भी नातेवाईक छ, परंतु आज वेगवेगळे पंक्ती भेटे थे सब. कर्नाटक वाल्यान वेगळं वेगळं आरक्षणचं, तेलंगणा वाल्यान वेगळं आरक्षणचं, Maharashtra वाल्या तो आज परिस्थितीचं की नाईक साहेब वणा हमार वो पंक्ती पत्रायम थोडा थोडा आहे तो अब तो हम वाटच देख रहे थे हमार पत्रायम कना काही आ जाए, काहीच बोल रो कोणी काही जागा आपण ओपन था. तो हम देशेर प्रधानमंत्री ये कार्यक्रम माध्यम थी ये तो लक्ष्य लावू शकाचा की हम वेगवेगळे पंक्ती हमने का बसार मिले जो बा एकच पंगत बसारो हमारा बरोबर से कोणी हम वेगळे लाईन बोले हमने लाव. आणि ऊच प्रयत्न बारा फेब्रुवारी बी मार देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री मग ऊच होता येतो, कारण प्रतिनिधी स्वरूपे मग लोक बलायतो, केरळ लोक बलायतो स्टेजे कोण कोतो की केरळ हमार नातेवाईक आज आहेत बा. पण नंतर मग तामिळनाडू मंक्यान उभो कीधो तो ही तामिळनाडू ती आहे, ही कर्नाटक ती आहे, ही तेलंगणा ती आहे, ही आंध्रा ती आहे, ही मध्य प्रदेश ती आहे, ही राजस्थानी ती आहे. म्हणजे होमाईती हा म्हणून वता दिने की हे लोक हमार पूर्ण देशभरेमच आणि ही देशभरेम हमार समाजच आणि हे समाजेन तम दुर्लक्ष करो मत. आणि हीच भूमिका आबो सुद्धा देशेर प्रधानमंत्री मुंड्यांग मांडेर प्रयत्न खरे अर्थी हमार रेवाच. मग ई क्योंकि अनेक इश्यूज इश्यूज मध्ये जसो अब एस I P bogus लोक आपले माही ई कर रहे तो वो ना अब सरकार हमचा सरकार हम ये तो हमारी भी काही अडचण भी है नहीं.
म्हणजे हमने काही प्रश्न सुटी चाळ हनु वाटे नाही, काही सुटी चाळ हनु वाटायचं, परंतु कधीतरी हमार ताकद कमी पडली है तो कधीतरी मोर्चाच्या माध्यमातून सरकार कोण रोको, गेली कोण रोको. अब मागे मध्ये म्हणून वाटत राजपाल भाऊ मोठो मोर्चा असं काय? हा, काय
अं, काय सांगाल, आज आपण बैठक घेतलेली आहे, कशा संदर्भात आहे आणि कसं नियोजन आहे तिथलं?
बंजारा समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी आज मला इथे बोलवलं होतं आणि जो बंजारा विरासत म्हणून आमचं जे म्युझियम आहे पोहरादेवीला त्याचं लोकार्पण सोहळा आहे आणि त्या सोहळ्याला आपण उपस्थित राहा अशी विनंती करायला मी समाज बांधवांना या ठिकाणी आलो होतो आणि वेगवेगळे प्रश्न सुद्धा शासन दरबारी मांडण्याच्या संदर्भात समाज बांधवांनी या ठिकाणी माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केली. देशाचे प्रधानमंत्री असतील किंवा राज्य सरकारकडे असतील, येणाऱ्या काळामध्ये आमच्या समस्या अडीअडचणी आम्ही मांडणार आहोत.
आपल्या महंतांनी बारा आमदाराची मागणी केलेली आहे, आपण कसं बघता याकडे?
बारा आमदाराची मागणी केलेली आहे आपल्या महंतांनी, याच्यावर कसं बघता आपण?
जवळपास Maharashtra मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभामध्ये जर आपण विचार केला तर जवळपास शंभर विधानसभा मतदारसंघामध्ये बंजारा बहुल अशी लोकसंख्या आहे आणि सर्व आमच्या समाज लोक मान्यवरांची किंवा कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अनेक वेळा आम्हाला उमेदवारी न देता दुसऱ्याला उमेदवारी दिली जाते आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बंजारा समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी सुद्धा आमच्या महंतांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे.
बरं, एस I टीचा प्रश्न आहे किंवा मग आपल्या समाजामध्ये घुसखोरी होती, याकडे आपण कसं पाहताय?
नक्कीच या घुसखोरीच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे ही बाब आम्ही लक्षात आणून दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात बंजारा समाजामध्ये जातीचे दाखले खऱ्या अर्थानं दुसऱ्या समाजाने घेतलेले आहे आणि या सर्व बाबीची चौकशी एस I टीच्या मार्फत व्हावी ही आमची मागणी आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
विजय वडेट्टीवार तुमच्यावर आरोप केले होते विजय वडेट्टीवार, त्याविषयी.
विजय वडेट्टीवार साहेबांना कदाचित पूर्ण माहिती नसेल, अपुऱ्या माहितीच्या याच्यावर त्यांना कुणीतरी दिली असेल म्हणून त्यांनी आरोप केले. कारण ही संस्थेची जागा आहे, संजय राठोड त्या संस्थेमध्ये एक सदस्य आहे आणि आमचे जे धर्मगुरू आहे रामराव महाराज यांच्या नावाने ही संस्था आहे. या संस्थेमध्ये अनेक मान्यवर वेगवेगळे आहेत, त्याच्यात मी सुद्धा एक सदस्य आहे. पाचशे कोटी अंदाजे बाजार मूल्य असलेली ही जागा बंजारा समाजाला शासनाने एक रुपयामध्ये दिलेली आहे आणि तिथे आता मोठा सेवालाल भवन आम्ही बांधणार आहोत. आणि म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की एवढी मोठी जागा सरकारने बंजारा समाजाला दिली आणि हे भवन या ठिकाणी होतो आहे. या भवनामध्ये आरोग्य, शिक्षण, इतर बाकी वेगवेगळ्या संदर्भामध्ये ऍक्टिव्हिटीज आम्ही करणार आहोत आणि ही आमच्या समाजासाठी मोठी उपलब्धी आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोण कोण येणार आहे?
सव्वीस तारखेच्या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याचसोबत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यातले मंत्री अशा मोठ्या संख्येनं सर्व सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील.